इकडे आता वाटतं दरड कोसळली काय हो आहे ते काय माहिती नाही. हॉटेल वगैरे काहीतरी आहे, पण ते बंद पडलेलं आहे बघा पूर्णपणे. नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस आपला सुरू झालाय सकाळी 8 वाजताच. तर आता तुम्ही बघू शकताय किती कवळं ऊन वगैरे पडलंय. बऱ्याच दिवसांनंतर आपण सकाळी 8 वाजता उठलोय, कारण नाहीतर आपण किती वाजता 10, 10:30 पर्यंत उठायचो, 10:45 पर्यंत उठायचो. त्यामुळे सकाळचं कवळं ऊन बघायला मजा यायची जी ती आपल्याला घेता यायची नाही, ती आता आपण आज अनुभवतोय बऱ्याच दिवसांनंतर. आणि सकाळी 8 वाजता उठायची ना मजाच वेगळी आहे, एक नंबर जबरदस्त. मी आता जरा 2 सेकंद फक्त फोनवरती बोलायच्यासाठी बाहेर थांबलो ना, तर लगेच असा हात ना असा कडकडीत उन्हाने ना, म्हणजे कवळं ऊन असताना त्याने तापलेला पूर्णपणे असं. आणि बाहेर जर चप्पल घालायच्या आधी आलो ना खळ्यात, तर पाय पण असे ना गरम गरम फील होत होतो यार, छान वाटत होतं. आणि वातावरण थंड आहे, त्यात आणखीन कवळं ऊन पडतंय, तर अजूनच खूप भारी वाटत होतं. आणि आपण सकाळी उठलोय 7 वाजता, पण 7 वाजता उठून सुद्धा आपल्याला बरीच झोप येत होती, त्यामुळे आपण परत थोडा वेळ टंगळ मंगळ करत आपण उठलो 8 वाजता. आता रेडी वगैरे झालोय, 8:15 वाजलेत आणि आपण निघतोय आपल्या कामासाठी. ते म्हणजे आपल्याला जायचं होतं एका ठिकाणावरती. तुम्ही बघितलं असणार कालच्या ब्लॉगमध्ये, आपण तुम्हाला रात्री एंड करताना सांगितलेलं होतं. तर त्या एका ठिकाणावरती आपण जातोय, आपल्याला काही माणूस पाहिजेत वेटरसाठी वगैरे. तर एका माणसाने बोललंय आपल्याला काही तिथे माणूस मिळणार आहेत, तर तुम्ही येऊन त्यांना भेटून जावा. तर ठीक आहे चालेल, आपल्याला कुक आणि वेटर पाहिजे त्यासाठी. म्हटलं ठीक आहे भेटून येऊया वगैरे, ते सगळं ठीक आहे, ते सगळं विषय बाजूला राहिला. आपण निघतोय आपली बोलेरो घेऊन, आणि बोलेरो घेऊन आपण जातोय का, कारण आपल्याला जायचं आहे ज्या ठिकाणावरती, तिथे आपण शक्यतो स्विफ्ट पण नेऊ शकलो असतो, पण म्हटलं आपल्याकडे गाडी आहे चांगली बोलेरो, तर बोलेरो नेऊया. समजा जर कोणती येत असेल तर 1-2 माणसासोबतच आली तर लगेचच घेऊन येता येईल त्यांना. तसं तर कोण लगेच येणार नाही, पण तरी पण समजा बाय चान्स आली कोण तर लगेच घेऊन येता येईल. स्विफ्टमध्ये कसं 1-2 माणसं असतील तर परत विचार करावा लागतो, त्यापेक्षा म्हटलं कम्फर्टेबल गाडी घेऊन जाऊया, आपल्याला पण कम्फर्टेबल त्यांना पण कम्फर्टेबल. तर आता वाजलेत बरोबर 8:15 आणि आपण निघतोय काहीही बडबड न करता सरळ आता आंबोलीच्या दिशेने, कारण आंबोलीतून आपण पुढे जाणार आहोत. कुठे जाणार आहोत ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये सांगतो मी. बऱ्याच दिवसांनंतर ना सकाळी उठलोय ना, एवढं छान वाटतंय ना, काय तुम्हाला सांगू मी शब्दात एक्सप्रेस नाही करू शकत, एवढं भारी वाटतंय. पहिले आपण आलोय आपल्या हॉटेलवरती, आपले कुक आहेत, त्यांच्या ओळखीच्या माणसांना आणायला जायचं, तर त्यांना पहिलं सगळ्यात पहिलं आपण पिक करूया. तिथून आपण त्यांना घेऊन आता निघूया आपल्या ठिकाणावरती.
चल अल्लद अल्लद जाऊ दे तुझा गगनाला झुला, तुझ्या पाठी
तर आता फायनली घाट सुरू झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. जाणारा ट्रॅफिक खूप कमी आहे आणि समोरनं गाड्या मात्र भरपूर येत आहेत गोव्याच्या दिशेने. काय आहे मला कळत नाही, सॅटर्डे असताना सुद्धा गोव्याच्या दिशेने गाड्या एवढ्या का आहेत ते.
घाट सुरू झाला पण ना असं हे नाही ना, थंड वातावरण वगैरे काय नाही ना हो?
गरम वातावरण.
पाऊस नाही ना त्यामुळे. मी ऐकलेलं काय वरती भरपूर जोरदार पाऊस पडतोय म्हणून बेळगाव साईडला वगैरे. आणि यंदा तसे पर्यटक पण नाही आंबोली साईडला ना. रस्त्याची कंडिशन ना पूर्णपणे मध्ये मध्ये ना एकदम खराब झालेली आहे, बेकार, म्हणजे ट्रकवाल्यांच्या वाहतुकीमुळे. आपल्या इकडे तर पाऊस नाही, पण आंबोलीत बघा छोट्या छोट्या धबधब्यांना अशा पाणी आहे अजूनपर्यंत, कारण आंबोलीच्या वरती पाऊस पडतोय. आणि आता आपण बरोबर, मला वाटतंय आपण धबधब्याच्या बरोबर मेन धबधब्याच्या समोर आलोय. तुम्ही रांग बघून कळालंच असणार तुम्हाला की आंबोली मेन धबधब्यालाच एवढी रांग लागते गाड्यांची, कारण इकडे पब्लिक तुटून पडतं. आज शनिवार आहे ना, त्यामुळे गर्दी जशी पाहिजे तशी नाही, पण आहे ना गर्दी आहे. जशी रोज शनिवार रविवार असते तशी नाही.
उद्या गर्दी असते.
उद्या असणार रविवारची. आज खाली उतरतायत सगळ्या गाड्या. गोवा आता सगळे गोव्या साईडला जातात. आता इथे कोण नाही असे. आता आंबोलीत झाला ना पर्यटक कधी पाऊस असला की. आता पाऊस थांबला म्हटल्यावर कोण नाही तेवढं इथे. खाली गर्दी नव्हती पण इथे वरती गर्दी होती, बघितली ना. शनिवार शनिवार असून मला वाटलं काय फुल पॅक असणार. मी म्हटलं काय जाताना वाटेत घाटात बरीच गर्दी भेटणार आहे वगैरे. आणि आपण घाट काढून आता वर आलोय बरोबर, मला वाटतंय लाटीच्या अलीकडे. लाटीच्या अलीकडनंच बरोबर आपल्याला चौकुळला राईट घ्यायचा आहे. बघा दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन, लाटीच्या अलीकडनं बरोबर. एकदम ना ढगाळ वातावरण आहे पूर्णपणे, मस्त थंड वातावरण वाटतं. इकडे बरेच जण रवा घेतात ना. इकडे तो बाबा धबधबा तुमका माहित आहे मा?
होय.
आम्ही मागचे आम्ही जाऊ पहिले लॉकडाऊन नंतर आमका माहित पडलो. आम्ही लॉकडाऊन दिलो तेव्हा आमका माहित पडलो. काय जबरदस्त धुकं पडलंय बघा, एकदम भारी. इकडे आता वाटतं दरड कोसळली काय हो.
ही काय होती?
हा, इकडे वरती काहीतरी पॉइंट आहे, इकडनं खाली मस्त व्ह्यू आहे.
पॉईंट
हा.
आता बघा कसं दिसतं.
एक नंबर, एक नंबर व्ह्यू जबरदस्त आहे इकडचा. आता आंबोली जुनं झालं, आता आंबोली कोणी येत नाही. आंबोलीपेक्षा लोक म्हणतात काय चौकुळला या साईडला यायचं, मस्त कॅम्पिंग म्हणजे जेवण वगैरे करायला साईडला ना बरीच जागा आहे, सुंदर एकदम या साईडला. आणि सगळं पूर्ण पाण्याचा एरिया ना, बघा ना पूर्ण हिरवळ दाटलेली आहे एकदम. इकडे रिसॉर्ट वगैरे पण बरेच चालणार आहे. आता हे एक दोनच आहेत, क्वचित आहेत ना हे रिसॉर्ट इकडे. काय भारी व्ह्यू आहे बघा इकडचं, एकदम पूर्ण दोन्ही साईडला रस्त्याच्या बरोबर हिरवळ आहे पूर्णपणे. इकडनं सरळच जायचं ना आपल्याला.
ते पांडू म्हणून बनगर एक पोरगा होता मराठीत. खानापूर, बेळगाव खानापूर. हा हा.
तर आता आपण ज्या कामासाठी आलो ते काय आपलं काम झालंय पूर्णपणे ओके.
काम झालंय.
काम झालंय ओके मध्ये. काकांच्या कृपेने काकांनी आपल्याला कामगार शोधून दिलेत. तर आता आपण निघालोय आपल्या हॉटेलवरती परत. आता टाइम झालाय आपला हॉटेल ओपन करायचा. रमेश काका म्हणाले की आपण ओपन करतोय आणि आता आपण बरोबर 1-1.5 तासात पोहोचणार आहोत. वाजलेत 11:15 आणि जे कामगार पाहिजे होते आपल्याला ते मिळालेत बरोबर. फक्त आज नाही, ते उद्या किंवा परवा येतील. एक तो दोघ जण आहेत ते म्हणाले की उद्या येतो म्हणून, आणि बाकी एक दोघ जण आहेत ते म्हणाले काय की आपल्याला 2 दिवसात येतो म्हणून असं. तर आता आपल्याला वाजलेत बरोबर 11:15 आणि 11:15 वाजता आपण चाललोय आता आपल्या हॉटेलवरती. पोहोचेपर्यंत आपल्याला बरोबर वाजणार आहेत 12:30. आणि पाऊस नाही आहे आंबोलीत, ते एक बरं झालंय सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे. आंबोलीत आत्ता आत्ता जस्ट नुकतं ट्रॅफिक व्हायला सुरू झालंय बघा. दुकानांमध्ये वगैरे गर्दी झाली आहे वगैरे, गाड्या वगैरे. पण लोक ना गाड्या रस्त्यावरती लावतात यार. आता हे बघा इकडे आधी ऑलरेडी इकडे धबधब्याजवळ गर्दी असतेच असते आणि धबधब्याजवळ गर्दी पण भरपूर आहे. आणि याच्यात लोक काय करतात, गाड्या बघा आता हा मध्येच गाडी थांबवला. आता विचार करणार की कुठे लावू कुठे लावू, तोपर्यंत पाठी ट्रॅफिक जाम असंच आहे. म्हणून आंबोलीत गर्दी होते. प्रॉपर मॅनेजमेंट तर प्रत्येक वेळी कसं होतं, सॅटर्डे संडेला जेव्हा गर्दी असते तेव्हा पोलीसवाले थांबतात, ट्रॅफिकवाले. आणि जर जेव्हा गर्दी नसते तेव्हा तर थांबत नाही. पण हे असे कोणतरी असले की ते त्या दिवशी पण ट्रॅफिक करून टाकतात. जसं ऑफ डेज वीक डेज असतील तेव्हा पण ट्रॅफिक करून टाकतात आणि वीक ऑफ असेल तर वीक डेज नसतील तर तुझं सॅटर्डे संडेला सुद्धा ट्रॅफिक करतात. तेव्हा तर काय पोलीस असतातच, त्यामुळे काय विषय नसतो. आळस आला बाई. काका आपल्या गावात गेलेत, त्यांचं घर इकडे आहे. ठीक आहे चालेल, तुम्ही भेटून या. आता मी गाडीतनं उतरत नाही यार, सिरियसली मी दमलो. दमलो म्हणजे काय झालं, सकाळी 8 वाजता उठलोय आणि <clears throat> हा सकाळी 8 वाजता उठलोय आणि आतापर्यंत गाडी चालवून इकडे तिकडे नाचून नाचून बोलून बिलून मी दमलो, खरंच दमलो. म्हणून आता म्हटलं घरी जाऊन पहिलं का नाश्ता करणार, कारण नाश्ता काही केला नाही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे चहा पण पिला नाही मी. सकाळी नुसतं तोंड धुतलं तसंच बाहेर पडलो, फक्त पाणी पिलं एक घोट. ते सुद्धा बघा किती पिला ते बघा, पाणी एवढंच फक्त बूच काढून फक्त एक घोट फक्त पाणी पिला, ते पण तोंड सुकत होतं म्हणून. सकाळपासून चहा नाही पिला, नाश्ता नाही केला, काही नाही केलं. तर त्यासाठी आपल्याला आता घरी जायला पाहिजे, नाश्ता करणार आणि लगेच हॉटेलवरती येणार आहे आपण. आता वाजलेत किती माहिती आहे तुम्हाला, बरोबर 12 वाजलेत. आपण चांगल्या स्पीडमध्ये आलो आणि चांगलं स्पीड मेंटेन केलं. आणि असं घाटाचा रस्ता खूप खराब आहे, त्यामुळे कुठेही खड्डे बिड्डे उडवत बिडवत काय नाही आलो, आरामात आलोय. तर दुसरी गोष्ट म्हणजे काय, आता आपल्याला हॉटेलवर जाऊन काम केलं पाहिजे. आता आपल्याला झोपायला भेटणार नाही हे तर आपल्याला माहितीच आहे, गॅरंटेड माहिती आहे. तर त्यासाठी आता आपण काय करणार आहोत, हॉटेलवरती जाणार आहोत, आपलं काम वगैरे करणार आणि संध्याकाळी झोपून काढणार आहोत 1-1.5 तास, कारण झोप ही गरजेची आहे बाबा. मी कारण सकाळी 4 वाजता झोपलोय, 4 वाजता, तुम्ही विचार करा, 4 वाजता झोपून मी सकाळी 8 वाजता परत उठलोय. उठलेलो मी 7लाच, पण आळस करेपर्यंत 8 वाजले मला शेवटी.
त्यामुळे 4 तासाची झोप पुरे नाहीये, अजून 2 तास तरी झोप घेतली पाहिजे. बघूया आता घरी जाऊन काय कसं काय होतंय ते. हॉटेलवरती जायला पाहिजे. नाश्ता सगळ्यात पहिलं मेन आहे आपल्याला. बाहेर केलं नाही आपण नाश्ता, कारण काय झालं म्हटलं काय 12 वाजेपर्यंत आपण घरी पोहोचू, 12:30पर्यंत हॉटेलवरती जाऊन करूया. उगाच वाटेत थांबून लेट कशाला करूया, परत त्यांना हॉटेलमध्ये काम करायचं आहे त्यामुळे. आणि आपल्याला पण हॉटेलवरती जायला पाहिजे, कारण हॉटेलवरती गिरायक असणार आहे. आता आपण बरोबर धवडकी या गावात आहोत. हे बघा इकडची दुकानं वगैरे, इकडे सर्व्हिसिंग सेंटर वगैरे आहे. आणि इकडे या साईडला हे काय आहे ते काय माहिती नाही, हॉटेल वगैरे काहीतरी आहे, पण ते बंद पडलेलं आहे बघा पूर्णपणे. पण जागा भारी आहे, एक नंबर हा, छान मस्त जागा आहे. तर आपलं काम फायनली डन झालेलं आहे. तर भाई आपलं काम करून आपण आलोय आता आपल्या हॉटेलवरती. बघा टाईमवर पोहोचलो, बरोबर 12:30 वाजता आपल्या हॉटेलवरती पोहोचलो. जर बरोबर त्याच टाईमला आपलं हॉटेल उघडतं आणि काम पण त्याच टाईमला चालू होतं. जेवणात तर आजच्या जेवणाचा तुम्हाला मेनू दाखवतो बघा. तर आज जेवणात आहे मस्तपैकी टोमॅटोची कढी, त्यानंतर इकडे आहे ऑमलेट, इकडे आहे वालीची भाजी. आणि आपल्या इकडे जेवण फक्त सुचिता काकी बनवते. जेव्हा जेव्हा मम्मी आणि घरी नसतात तेव्हा, मम्मी आणि घरी नसतातच ऑलमोस्ट, घरी असतात पण काम जेवण बाकी सगळं छोटं मोठं काम करत असतात, जेवण सुचिता काकी बनवते. त्यामुळे हे सगळं सुचिता काकीने बनवलं. टेस्टी दिसतंय, टेस्टी असतं पण खायला. <laughs> त्यामुळे उगाच सांगत नाही, हे सगळं टेस्टी जेवण आहे, भारी लागतं जेवायला. वालीची भाजी तर मला आवडते, ऑमलेट आवडतं, टोमॅटोची आमटी एवढी आवडत नाही, पण ठीक आहे, चला चालवून घेऊया.
आपण थोडा वेळ झोपलो आणि मस्त वगैरे फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली, आपली सगळी कामं निपटवली आणि आपण आता चाललोय आपल्या हॉटेलवरती. वाजलेत बरोबर संध्याकाळचे 7:30. बघू शकता पूर्णपणे काळोख वगैरे पडलाय. आता आपण पोहोचलो आहोत ऑलमोस्ट हॉटेलवरती, 1 मिनिटात पोहोचणार आहोत. हॉटेलच्या जवळ आलो आणि ब्लॉग मोबाईल उचलला. माझ्या पहिलं लक्षातच नव्हतं की आपण ब्लॉगमध्ये सांगितलं नाही किंवा आपण ब्लॉगचं स्टार्ट किंवा एंड केलं नाही काय ते. तर म्हटलं ठीक आहे, हॉटेलवरती बघूया आता गिराईक किती येते जाऊन पहिलं. हा भाई फायनली आपण हॉटेल बंद केलंय आणि बरोबर तुम्हाला सांगतो वाजलेत 2:15 आणि माझे डोळे असे ना पूर्णपणे उभ्या उभ्यामध्ये ना बंद व्हायला लागले. एवढी कंडिशन बेकार होती की मी सकाळी लवकर उठलोय ना, 4 तास झोपलोय फक्त आणि संध्याकाळी फक्त अर्धा तास. त्यामुळे माझी एवढी कंडिशन बेकार होती ना की मला असं उभ्या उभ्याने मला सुचत नाही. कोणी रोटी सांगितले ना तर मी म्हणते हा हा काय मागतायत, असं एवढं लक्षात येत नव्हतं. एकदम बेकार झोप येत होती, एवढी झोप मला कधी येत नाही, आज मला खूप झोप येत होती. आता जाऊन कधी एकदा अंथरुणावरती पडतोय असं झालंय. आणि जेवण पार्सल घेतलंय. आज जेवणात मी ना अख्खा मसूर घेतलाय पार्सल आणि त्यासोबत नान घेतलाय आणि एक जिरा राईस, बस तेवढंच. आता जाऊन फक्त जेवायचं पटापट आणि जाऊन झोपायचं. तर ठीक आहे, आता आपण निघालोय आपल्या घरी. सो फायनली असा होता आजचा आपला दिवस आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.